मेळघाट विधानसभा क्षेत्र हा आदिवासी बहुल क्षेत्र आहे, म्हणून येथील आमदार व सरपंच पद ST आरक्षित करण्यात आले आहे. सोमवारी धारणीतील कुसुमकोट बु येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात मतमोजणी होऊन 35 ग्रामपंचायतींना नवीन सरपंच आणि सदस्यांच्या स्वरूपात नवीन सरकार मिळणार आहे, ज्यामध्ये निवडणूक लढविणाऱ्यांमधील काही जल्लोष तर काही निराशा व्यक्त झाल्याचे दिसून आले. मेळघाटात Dharni आणि चिखलदरा तालुक्यातील मुदत संपलेल्या काही ग्रामपंचायतीची निवडणूक गेल्या शुक्रवारी घेण्यात आली होती. बहुतांश ठिकाणी उमेदवारांमध्ये संघर्ष निर्माण झाल्याचे चित्रसुद्धा पाहावयास मिळाले होते. आता या झालेल्या संघर्षाचा निकाल एकूण 13 राऊंडमध्ये करण्यात आला असून नवीन पर्वाची सुरुवात ग्रामपंचायतीमध्ये सुरू झाली आहे. या मतमोजणीकरता amravati वरून निवडणूक अधिकारी पर्यवेक्षक लोणारकर आणि धारणीचे निवडणूक अधिकारी अतुल पटोले मतमोजणी प्रक्रिया करीत असून Dharni पोलीस विभाग व तहसील विभागाकडून विशेष व सुनियोजित व्यवस्था करण्यात आली होती. हे विशेष. कार्यकाळ संपलेल्या ग्रामपंचायतीचे कोरोना विषाणू महामारी आणि लॉकडाऊनमुळे निवडणूक प्रक्रिया राबविता आली नव्हती. या दरम्यान जवळपास 6 महिने मेळघाटातील ग्रामपंचायतीमध्ये प्रशासक राज लागले होते. गुप्तसूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार प्रशासक राज्यात ग्रामपंचायत स्तरावर नवीन कामांचे नियोजन आखले गेले असून कामाचे नवे अंदाजपत्रकसुद्धा तयार आहे, ज्यामध्ये 15 वित्त आयोग निधी व इतर निधीचा उपयोग करण्यात येणार आहे. एवढेच नव्हे तर विना ग्रामसभा प्रस्ताव मंजूर असून केवळ नवीन सरकारची स्वाक्षरी घेणे बाकी आहे. स्वाक्षरी होताच कामाची मंजुरात घेतली जाईल. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.